राजगिरी बुद्धविहार येनिकोणी तीर्थक्षेत्र दर्जा प्राप्त झालेला आहे विहाराला. त्या ठिकाणाहून एक शांती मार्चचं एक आयोजन करण्यात आलेलं आहे. काटोल आणि नरखेड तालुका सगळे उपासक उपासिका गोळा झालेले आहेत. मुख्य हा विषय असा आहे की बुद्धगयातील बुध्दगया महाविहार हे हिंदूवादी ब्राह्मणवादी लोकांच्या नियोजनात आहे. आमची मागणी एक अशी आहे की हे नियोजन बौद्धांच्या हाती आलं पाहिजे. पण हे नियोजन बौद्धाच्या हाती केव्हा येईल? जेव्हा 1949चा कायदा रद्द होईल आणि नवीन घटना, नवीन बॉयलास तयार होईल, त्यावेळेला बौद्ध प्रतिनिधी तिथे घेण्यात येईल. एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तिथे जे पंडे आहेत ते विदेशातून येणाऱ्या लोकांना मिसगाईड करतात. मेन विहारामध्ये तिथे लिंगपिन ठेवलेली आहे, तिथे 5 पांडव आहे अशी चुकीची माहिती देतात. आणि ज्या भगवान बुद्धाने जिवंत लोकांचा विचार केला तिथे मेल्या लोकांचं श्राद्ध होते, पिंडदान होते, लोकांना खोटं बोलण्यात येते, लुबाडण्यात येते, मिसगाईड करण्यात येते. हे सुद्धा बंद व्हावं. मग भगवान बुद्धाने हाच संदेश दिला का? बाबासाहेबांनी हाच संदेश दिला का? भगवान बुद्धाने त्रिशरण सांगितलं, भगवान बुद्धाने पंचशील सांगितलं, भगवान बुद्धाने अष्टांगिक मार्ग सांगितला. हाच विचार राजा सम्राट अशोकाच्या माध्यमातून विदेशामध्ये गेला. त्यांचा मुलगा, त्यांची मुलगी बौद्ध भिक्षू झाले आणि श्रीलंका देशामध्ये जाऊन धम्माचा प्रचार आणि प्रसार केला. आमचं म्हणणं एकच आहे की हा 1949चा कायदा रद्द झाला पाहिजे, नवीन बॉयलास तयार झाला पाहिजे आणि जिथे हिंदू कलेक्टर असतो तो अध्यक्ष असतो, हे काही कंपल्सरी राहिलं नाही पाहिजे, हे बदललं पाहिजे. आणि आमचे हजारो भिक्षू बुद्धगयाला धरणा बसवलेला आहे. बिहार सरकार, केंद्र सरकार यांना मी अशी या मोर्चाच्या माध्यमातून विनंती करतो की त्यांनी आमच्या निवेदनावर विचार करावा आणि हे विहार बौद्धांच्या स्वाधीन करावं. जर तुम्ही याकडे जर दुर्लक्ष केलं, हा जर विचार तुम्ही डोक्यामध्ये महत्त्वाचा नाही मानला, बुद्ध जयंतीपर्यंत तुम्हाला आम्ही वेळ दिलेला आहे. बुद्ध जयंतीपर्यंत जर तुम्ही आम्हाला जर समाधानी केलं नाही तर हे आंदोलन पुढे मोठं होऊ शकते आणि मग जर समजा विपरीत परिस्थिती जर घडली तर याला जिम्मेदार केंद्र सरकार राहील, बिहार सरकार राहील. हे धरोहर नुसतं बुद्धाची नाही, हे धरोहर भारताची आहे. भारतातलेच लोक बुद्ध विहाराला मानत नाही, भारतातीलच लोक बुद्धगयाला येत नाही, तर जगातील लोक बुद्धगयाला येतात आणि ज्याला उरुवेला म्हणतात, जे बुद्धगया म्हणतात, त्याचं दर्शन घेतात. आणि म्हणून हे महाविहार ब्राह्मण मुक्त, हिंदू मुक्त, पिंडदान मुक्त, कर्मकांड मुक्त झालं पाहिजे, ही आमची मागणी आहे. यासाठी आमचा शांती मोर्चा आहे.
ज्या ठिकाणी तथागत गौतम बुद्धांना बुद्धत्व प्राप्त झालं ते महाबोधी महाविहार 1949च्या ॲक्टनुसार अजूनही हिंदू धर्मियांच्या ताब्यात आहे.
विहारावर मूर्त्या होत्या, त्या मूर्त्या छन्नी हातोडीनं तोडल्या आणि त्या विदेशामध्ये विकल्या. त्याच्यातही काही लोकांना जळ झाली. आणि म्हणून हे असंच होत राहील त्यासाठी आपला एक लढा आहे.
त्या ठिकाणच्या ॲक्टनुसार
हिंदू मॅनेजमेंट हटवा, ब्राह्मणवाले हटवा, सेमीवाले हटवा, पिंडदानवाले हटवा आणि बौद्धांच्या हातामध्ये इथला कारभार द्या.
तिथले जे व्यवस्थापन कमिटी आहे त्या व्यवस्थापन कमिटीमध्ये 4 बौद्ध, 4 हिंदू आणि कलेक्टर हा त्या कमिटीचा अध्यक्ष असतो.
40 वर्षापासून मी पाहतो त्या बुद्धविहारची लूटपाट दुनियाभराची चालू आहे. भिक्षूच्या हाती तिथे काहीच नाही.
आणि हा कलेक्टर जर हिंदू नसला तर त्या ठिकाणी दुसरा हिंदू व्यक्ती घेऊन त्याला अध्यक्ष करावा अशी सुद्धा त्यामध्ये तरतूद.
आणि म्हणून हा 1949चा कायदा खतम झाला पाहिजे. बुद्धगयाचं बुद्धविहार बौद्धांच्या ताब्यामध्ये आलं पाहिजे.
म्हणजे एकंदरीत
यासाठी आमचे हजारो भिक्षू बुद्धगयाला आमरण उपोषणावर बसले आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून मी तुम्हाला इथे एकत्रित गोळा केलेला आहे.
या जगातले जे सर्वचे सर्व धर्म असतील त्या प्रत्येक धर्मियांचं प्रमुख धर्मस्थळ, त्याचं नियोजन करणारी समिती ही त्या त्या धर्मीयांच्या ताब्यामध्ये आहे.
डोंगरे साहेबांनी सांगितलं, बुद्धगयाची परिस्थिती बुद्ध जयंतीची ही सत्य आहे.
परंतु
बुद्ध जयंतीपर्यंत जर समजा आपलं विहार आपल्याला भेटला नाही तर हा मोठा कार्यक्रम होणार आहे आणि आम्ही
जगातल्या सर्व बौद्धांचं सर्वात मोठं श्रद्धास्थान असलेलं महाबोधी महाविहार हे हिंदूंच्या ताब्यात आहे.
त्याच्यासाठी काय पाऊल उचलू याचं काही सांगता येणार नाही.
या महाबोधी महाविहाराची हिंदूंच्या ताब्यातून मुक्तता व्हावी आणि या नियोजन कमिटीमध्ये सर्वचे सर्व बौद्ध सदस्य असावेत, त्या प्रबंधन कमिटीमध्ये सर्वचे सर्व बौद्ध राहावेत आणि हे महाबोधी महाविहार खऱ्या अर्थानं बौद्धाच्या ताब्यात यावं या मागणीसाठी आज नरखेड शहरामध्ये हा मोर्चा तहसीलदारांना निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे.
आमचं कोणी नाही, आमचं घर नाही, आमचं दार नाही, आम्हाला लेकरं नाही, आम्हाला बायको नाही, आम्हाला वावर नाही, आम्हाला शेत नाही, आम्हाला पगार नाही. आम्ही यांचा बदला घेण्यासाठी आत्मा दहन सुद्धा करण्याची तयारी करू. असं जगून काय करायचं आहे? आपलं विहार आपल्या जवळ नाही, आपल्याला अधिकार नाही, आपल्याला हक्क नाही, आपल्याकडे बुद्ध बरोबर नाही, बाबासाहेब बरोबर यांनी ठेवला नाही, संविधान संपवण्याची यांची मानसिकता चालू आहे.
तहसीलदाराच्या माध्यमातून हे निवेदन आम्ही राज्यपाल, बिहार सरकार आणि भारत सरकार, राष्ट्रपती यांना देणार आहोत.
आणि म्हणून हा मोर्चा आपला राहिला नाही, हा तालुक्याचा नाही, जिल्ह्याचा नाही, भारताचा नाही, हा आवाज विदेशात माझं
आमची मागणी आहे की लवकरात लवकर महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात देण्यात यावं.
गेल्या 1.5 महिन्यापासून
काम नाही आहे, हे चळवळीचं काम आहे, हे धम्माचं काम आहे, हे बुद्धाचं काम आहे, बाबासाहेबांचं काम आहे, हे संविधानाचं काम आहे आणि आपल्या स्वाभिमानाची गोष्ट आहे, आपल्या अस्मिताचा आवाज आहे.
महाबोधी महाविहार जे बुद्धाचं आहे बुद्धगया येथील, इथे देशासह विदेशातील बौद्ध बांधव भिक्खू संघ हे मोठ्या प्रमाणात आमरण उपोषण करत आहे.
म्हणून आपण या ठिकाणी सर्वांनीच आता या ठिकाणी आपण माननीय तहसीलदार साहेबांना निवेदन सर्वांच्या.
लाखो लोक त्या ठिकाणी आंदोलन करत आहे.
ती मागणी एक आहे की महाबोधी महाविहार ही बौद्धांना मिळालं पाहिजे. तुम्हाला माहिती सांगू इच्छितो की या बौद्ध विहारामध्ये तथागत सिद्धार्थाला बुद्धत्व प्राप्त झालं. इथून तथागताने संपूर्ण विश्वाला आणि जगाला शांततेचा, अहिंसेचा, करुणेचा, मानवतेचा संदेश दिला. इथूनच सम्राट अशोकाने या विहाराची निर्मिती केली. या ठिकाणच्या हे जे बौद्ध विहार आहे हे संपूर्ण जगातल्या बौद्ध बांधवांचं अतिशय महत्त्वाचं पवित्र स्थान आहे. आणि हे बौद्ध विहार बौद्ध 1949च्या कायद्यानुसार हे गैरबौद्धांच्या हातात आहे आणि व्यवस्थापन त्यांच्या हातात असल्यामुळं बहुमताच्या आधारावर ते त्या ठिकाणी बसले आहे. त्या ठिकाणी बौद्ध धर्माच्या विपरीत कार्य होतात. त्या ठिकाणी पिंडदान, राख देणे आणि अशा प्रकारचे काम होत असल्यामुळे आणि तिथं खऱ्या अर्थानं भिक्खू संघाला स्थान नाही, त्यांना तिथं पूजा अर्चना करू दिला जात नाही. हा अन्याय आहे. ज्या ज्या धर्मियांचे धार्मिक स्थळं त्या त्या धर्मियांच्या लोकांकडे आहे, परंतु बौद्धांचं धार्मिक स्थळ, आंतरराज्य दर्जाचं धार्मिक स्थळ हे ते गैरब्राह्मण म्हणजे बौद्धांच्या हातात म्हणजे ब्राह्मणांच्या हातात आहे. हे अन्याय आहे. तेव्हा आम्ही संपूर्ण भारतीयांच्या वतीनं सरकारला विनंती करतो आहे की ताबडतोब 1949चा हा जुलमी कायदा रद्द करून तो संपूर्ण ताबा बौद्धांच्या हातात द्यावा आणि या देशामध्ये बौद्ध आम्ही अहिंसेच्या मार्गाने चालणार आहे, आम्ही शांततेच्या मार्गाने चालणार आहे. बौद्ध समुदायाला न्याय द्यावा आणि माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आम्ही विनंती करू की 1949चा कायदा संसदेमध्ये रद्द करावा आणि बौद्धांचं विहार बौद्धांच्या हातात द्यावं, अन्यथा संपूर्ण भारतभर याच्या पलीकडे जाऊन मोठं आंदोलन करण्यात येईल. ही पाळी येऊ देऊ नका. आणि बौद्ध तुम्ही माननीय नरेंद्र मोदी साहेब जेव्हा विदेशात जातात तेव्हा सांगतात की मैं बुद्ध के भूमि से आया हूँ, मैं बुद्ध को नतमस्तक होता हूँ. तर ते आदर्श दाखवायचा असेल तर बौद्ध विहाराचा कायदा करावा आणि बौद्धांना द्यावा अशा प्रकारची विनंती करतो. आणि म्हणून आज आम्ही शांती मार्च काढलेला आहे, काटोलमध्ये काढला, काल नागपूरला झाला, संपूर्ण भारतात झाला आहे. म्हणून सरकारने ताबडतोब हा कायदा करावा आणि बौद्धांचं धम्म बौद्ध विहार हे बौद्धांच्या हातात द्यावा.